Rudrapriya क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सगळं स्वागत आहे. तुम्हाला नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसासाठीच्या खूप सगळ्या शुभेच्छा. घटस्थापना नवरात्री दुसरा दिवस. नवरात्रीचा दुसरा दिवस हा ब्रह्मचारिणी या देवीची पूजा केली जाते. या दिवशी Brahmacharini Devi हातात जपमाळ व कमंडल तपश्चर्या करताना या रूपात असते. लाल रंग हा प्रेम, शक्ती आणि उत्साह याचे प्रतीक मानले जाते. यामुळेच आपण लाल रंग हा देवीच्या वारानुसार वगैरे परिधान केला जातो. या ठिकाणी आपण लाल कलरचे मंगळसूत्र तीन प्रकारचे पाहिलेले आहे. एक क्रिस्टलमध्ये, एक मोगऱ्यामध्ये आणि एक साधे वाट्यान टाईप आपण पाहिलेले. याचबरोबर आपण चेंजिंग इयरिंगसुद्धा पाहत आहोत. आपण या सगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला चेंजिंग इयरिंग पाहायला भेटणार. बेस एक आणि अनेक प्रकारचे कानातले घालू शकतो आपण. प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे कानातले घेऊ शकत नाही किंवा घेतले तरी कुठे ठेवायचा हा प्रश्न राहतो. त्याला बेस्ट ऑप्शन म्हणून हे आहे. नक्कीच तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल हे. इथून मागच्याही व्हिडिओमध्ये आपण ते दाखवलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा.